नमस्कार मंडळी, तर आज मी बनवलं आहे आमरस आणि पोळी, आपलं महाराष्ट्रीयन असं फेवरेट फूड म्हणजे जेवण. आणि इथे मी अर्धा किलो चना डाळ घेतली आहे, ती स्वच्छ पाण्याने 5-6 पाण्याने धुवून घेतली आहे. आणि आता अर्धा तांब्या पाणी टाकते आणि छान आता शिजून आपली तयार आहे. बघू शकता अशीच सेम शिजवायची आहे, म्हणजे 5-6 शिट्या बस झाल्या. आणि इथे गूळ मी अर्धा किलोच घेतला आहे, चना डाळ अर्धा किलो आहे तर अर्धा किलो गूळ. आधी कुकरमध्ये शिजवलं आणि आता पातेल्यामध्ये मी छान शिजून घेते डबल, म्हणजे आपलं पुरण एकदम टेस्टी होणार आणि छान होणार. आणि ह्याच्यामध्ये मी सोप आणि इलायची टाकली आहे. आणि हे आहे पुरणपात्र, आमच्या मराठवाड्यात ह्याला पुरणपात्र बोलतात आणि तिकडे खूप फेमस आहे, ह्याच्यामधूनच पुरण सगळे काढतात किंवा पाट्यावर वाटून घेतात. असं छान एकदम पुरण बघू शकता किती बारीक झालं आहे. आता हे की नाही मी कढईमध्ये अजून डबल शिजवणार, म्हणजे तिसरी प्रोसिजर आहे ही पुरण शिजवण्याची. आणि असं शिजवलं ना एकदम घट्ट होणार. आता ह्याला की नाही आपण थंड होऊ देऊया, तोपर्यंत दुसरा स्वयंपाक करून घेऊया. आता हे मी पाणी काढलं होतं ना डाळीमधलं, त्याच्यात आम्ही छान आमटी बनवून घेते. इथे अद्रक लसूण असं छान खोटून घेतला आहे, म्हणजेच खोटून घेतला आहे. आणि इथे जिरे मोहरी टाकते मी आणि इथं आपण अद्रक लसूण अशी छान टाकूया. आणि हे स्टीलचं पातेलं आहे बरं का, शक्यतो स्टीलचीच पातेले म्हणजे पातेलं वापरा. बोलायला थोडी चुकते कारण तब्येत पण बरी नाही आहे, सर्दी झाली थोडीशी, जास्त आईस्क्रीम खाण्यात आलं आहे मला बहुतेक असं. आणि आंबट आंबेसुद्धा खाल्लेत ना, त्याचासुद्धा व्हिडिओ लवकर येणार आहे, आंबे कसे घरी पिकवायचे ते. बरं ठीक आहे, इथं आपली आमटी करून झाली ना, आता इथे मी कणिक मळून घेते. आणि फक्त कणिकच आहे ह्याच्यात की नाही, मैदा नाही काहीसुद्धा मी ॲड करणार नाही. आणि आपलं कोणी कोणी हळद पण टाकतं, टाकू शकता, पण मी हळदसुद्धा नाही टाकणार. असं कणिक छान असं राग काढून एकदम मळायचं, माहिती आहे का आपल्याला, प्रेमाने नाही मळायचं, थोडंसं असं की नाही बघू शकता छान मळून घेतलं. आणि हे मी बनवलेली गेले वर्षीची कुरडई आहे, बघू शकता अजून पण किती छान त्याचा कलर आहे. आणि ह्या वर्षी मी गावी गेल्यावर नक्की नक्की बनवणार आणि तुमच्यासोबत ते व्हिडिओ मी नक्की नक्की शेअर करेल. त्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे बघा पुरण थंड झाल्यावर किती परफेक्ट झाले पुरण. आणि अशा पद्धतीने नक्की नक्की तुम्ही पुरण बनवा. आता मी पोळ्या करून घेते आणि अशी वाटी छान बनवली पिठाची मी आणि त्याच्यात पुरण टाकलं आहे असं, म्हणजे जेवढं पीठ आहे तेवढंच पुरण आपण घेतलेलं आहे, तर त्याची पोळी एकदम भारी लागते, कमी जास्त नाही. आणि ते मी आता असा जाड पेपर घेतला आहे, मी ड्रॉइंगचा पेपर घेतला आहे मुलांचा, आणि त्याच्यावर छान लाटून घेते. नाही तर तुम्ही कपडाही घेऊ शकता, पण मला आता कपडा सापडलाच नाही, त्यासाठी मी असंच करून घेते. आणि बघू शकता पोळी आपली फुगत आहे छान अशी स्लो स्लो. त्याला मी तेल लावून घेते. आणि आमच्या मराठवाड्यामध्ये तेलच लावतात, तूप लावत नाही, तूप नंतर खातात वरी रसामध्ये टाकून. बघू शकता किती डम फुगली आहे पोळी आपली.
आ हा हा, तुम्हाला खावीशी वाटते ना, तर खाऊ वाटत असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि बघू शकता एवढ्या पोळ्या झाल्या आहेत आणि अजून पण बाकी आहेत थोड्या. अर्धा किलो माझ्या कमीत कमी 20 माझ्या पोळ्या होतात अर्धा किलोमध्ये. आणि इथे मी आता घेतला आहे हापूस आंबा. बघू शकता किती छान आहे. आणि हापूस आंब्याचा रस तर असा भारी होतो ना, विचारू नका. आता हे मिक्सरमधून फिरून घेते मी, म्हणजे अजून छान घट्ट होईल. आणि आता हे मिक्सरमध्ये फिरून घेतलं आहे मी, बघू शकता किती भारी आहे. रस कसा बनवायचा त्याचासुद्धा मी व्हिडिओ काढणार आहे, तर प्लीज प्लीज माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा, कारण मी नवीनच हे चॅनल सुरू केलं आहे. आहा, आता ह्याच्यात की नाही थोडंसं मी पाणी टाकून घेते आणि असं चमच्याने हलवून घेते. आणि ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं बरं का, मीठ टाकल्यावर अजून छान लागणार. आणि इथे माझा पूर्ण स्वयंपाक तयार आहे ना. हा व्हिडिओ आवडला तर नक्की नक्की माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.